अर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, समृद्धीचा आणि ऐश्वर्याचा भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल गुरुपौर्णिमा झाली, सर्वांनी गुरुपद घेतलंच असेल. महाराजांची सर्वांनी मनोभावे सेवा करा, महाराज काहीच कमी पडून देणार नाहीत. तर आज आपण काय सेवा करायची आहे की आपल्या घरात पहा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असते. आपण म्हणतो तिला खाल्लेलं मानवत नाही किंवा जरा जरी काही झालं, आठवडा होऊ द्या किंवा अगदी महिना होण्यापूर्वीच ती व्यक्ती पुन्हा आजारी पडते किंवा सतत आजारी असते. घरातली अक्षरशः त्या व्यक्तीला वैतागलेली असतात की ही कशानंच बरी होत नाहीये किंवा ही सतत आजारीच आहे असं वगैरे. मग अशा व्यक्तींसाठी आज मी एक सेवा सांगणार आहे. तर ही आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेली आहे आणि अतिशय प्रभावशाली आहे आणि ही सेवा आहे ती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे. तर सेवा काय आहे तर माला मंत्र. स्वामींचा माला मंत्र वेगळा आहे आणि हा माला मंत्र आणि धुमावती तीर्थ याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आणि हे तीर्थ अतिशय व प्रखर आहे, यामुळे लगेच त्या रोगी बाधित व्यक्तीला फरक पडतो. त्यामुळे हे तीर्थ तयार करताना तुम्हाला काय गोष्टी लागणार आहेत ते तर मी पुढे सांगणारच आहे, पण त्यापूर्वी हा कशासाठी करायचा आहे तर ग्रहबाधा, एखाद्याला बाहेरची बाधा, नजर बाधा असा कोणताही त्रास झालेला असेल की त्यामुळे ती व्यक्ती सतत आजारी पडत असेल, कितीही जुनाट आजार असेल किंवा कितीही जुना शारीरिक त्रास असेल, दुखणं असेल तर ते बरं करण्याची या धुमावती तीर्थामध्ये ताकद आहे. आणि ही सेवा तुम्ही सलग 11 दिवस, 21 दिवस संकल्प सोडून करा किंवा एका दिवसापुरती केलीत, ज्या दिवशी तुम्हाला वाटते की नाही बाबा आज आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्या व्यक्तीसाठी करायची आहे, स्वतःसाठी करा, घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी तुम्ही ही करू शकता. तर त्या व्यक्तीसाठी करताना संकल्प सोडायचा. संकल्प समोर बसा, एक पाट घ्या आणि पाटावरती तांब्याचं फुलपात्र तुम्हाला घ्यायचं आहे. आता तांब्याचं म्हणजे हे झालं, असं तांब्याचं फुलपात्र घ्यायचं आहे किंवा तांब्याचा तांब्या तुमच्याकडे असेल हा असा, तर असा तांब्याचा तांब्या घ्या, भरून घ्या, दोन्हीपैकी काही घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये हाताची 3 मधली बोटं, आपल्या हाताची ही 1 2 3 अंगठा आणि करंगळी सोडून मधली 3 बोटं आहेत, तर ती अशी यामध्ये बुडवायची आहेत. संकल्प सोडायचा आहे. तर संकल्पसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिला आहे, मी तुम्हाला वाचून दाखवते. तर पूर्वाभिमुख बसून समोर पाटावर तांब्याच्या फुलपात्रात उजव्या हाताची मधली 3 बोटे बुडवून खाली दिलेला संकल्प एक वेळा म्हणायचा आहे.
तर संकल्प दिलेला आहे तो मी तुम्हाला वाचवते. तर हा संकल्प वाचून झाल्यानंतर एकदा तुम्हाला धुमावती कवच वाचायचं आहे आणि त्यानंतर 11 वेळा माला मंत्र वाचायचा आहे. तर धुमावती कवच 199 वरती आहे आणि 200 पेज नंबरवरती आहे माला मंत्र. तर संकल्प काय आहे? तर संकल्प करताना काय करायचं आहे, 3 बोटे बुडवून खाली दिलेला संकल्प एक वेळ म्हणून त्याच्या पुढील माला मंत्र 11 वेळा म्हणावा. तर जसं की आपण सेवा करताना हातात पाणी घेऊन संकल्प सोडतो, तर तसा संकल्प न सोडता हाताची मधली 3 बोटं आहेत ती या पाण्यात बुडवायची. आपण जे त्या पाणी घेणार आहोत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला बुडवायचे आहेत आणि संकल्प करायचा आहे. तर संकल्प आहे ओम नमो भगवती, हे पहा, ओम नमो भगवती शत्रुसहारिणी सर्व रोग प्रशमिनी सकल रिपु धनधान्यक्षय कुरु कुरु धुमावतीश्वरी शरभशालुव पक्षिराजप्रिय अमृतकलश वरदाभयकमल कराभुंजे जक्षोभिनी देवदत्तस्य. देवदत्तस्य लिहिले तिथं तुम्ही कोणत्या व्यक्तीसाठी करणार आहात त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. स्वतःसाठी असेल तर मम असं उच्चारायचं आहे. शरीरे वर्तमान वर्तिष्यमान सकल रोग मोचय मोचय समस्त भूत नाशय नाशय सर्वोद्दाशमन कुरु कुरु स्वाहा. तर असं म्हणून झाल्यानंतर हे पहा धुमावती कवच आहे हे. तर हे धुमावती कवच आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात 199 पेजवरती आहे अथ धुमावती कवच. तर हे मोठ्या आवाजात सुस्पष्ट आवाजात ह्या जो आपण तांब्याचा तांब्या घेणार आहोत किंवा फुलपात्र घेणार आहोत त्यात मधली 3 बोटं म्हणून जेव्हा आपण संकल्प सुरू करणार, संकल्पापासून हात काढायचा नाही, हात पाण्यातच 3 बोटं बुडवून ठेवायची आणि हे धुमावती कवच एकदा वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वाचायचं आहे माला मंत्र. तर माला मंत्र बघा आता तुम्ही स्वतःसाठी करणार असाल तर मम म्हणायचं आहे आणि मम जर दुसऱ्या घरातील मुलासाठी, वडिलांसाठी, मिस्टरांसाठी, कुणाहीसाठी तुम्ही करणार असाल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. जे आजारी व्यक्ती आहे, ज्यांना खूप प्रखर त्रास आहे, शारीरिक आहे, बाधा आहे किंवा खूप दिवसांपासून आजारी आहे त्यांच्यासाठी आहे. तर मोठ्या आवाजात हे वाचन करायचं व हात पाण्यात तसाच ठेवायचा. 11 वेळा जेव्हा तुम्ही माला मंत्र वाचून घ्याल त्यानंतर ते पाणी लगेच त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं. आता ही सेवा तुम्ही करणार आहात, 11 दिवस करू शकता, 7 दिवस करू शकता, 1 दिवस करू शकता, 5 दिवस करू शकता. तुम्हाला जसा याचा अनुभव येईल तशी सेवा कमीही करू शकता, जास्तही करू शकता.
ही तुमच्या याच्यावरती आहे की तुम्हाला कसा याचा लगेच फरक पडतो, पण हे प्रखर आहे व याचा फरक लगेच जाणवतो. तर आजारी व्यक्तीसाठी जरूर ही सेवा करून पहा. आता हे जेव्हा मंत्र वाचाल त्याचं उच्चारण मोठ्यानं करावं. ओम धूम धुमावती चतुर्दश भुवन निवासिनी सकल ग्रहो उच्चाटिनी सकल शत्रू रक्तमांस भक्षिणी. तर इथं स्वतःसाठी असेल तर मम म्हणा, घरातील ज्या व्यक्तीसाठी करणार असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्या. मम शरीर रक्षिणी भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षसादि सकल ग्रह सहारिणी मम शरीर परमंत्र परयंत्र परतंत्र निवारिणी आत्ममंत्र यंत्र तंत्र प्रकाशिनी मम शरीरे परकट्टू परवाटू परवेटू परजप परहोम परशून्य परदृष्टी परकौतुक पर औषधाधिच्छेदिनी पट्टेरी काटेरी कन्नेरी पाटेरी शुनक काटेरी प्ररीटी काटेरी दर्भ काटेरी पाताल काटेरी सकल जात काटेरी ग्रहच्छेदिनी मम नाभी सकल विषसंचायन नाशय नाशय मारय मारय विषमज्वर तापज्वर शीतज्वर व्रातज्वर लूतज्वर पैत्यज्वर श्लेषज्वर मोहज्वर सन्निपातज्वर पाताल काटेरी ज्वर प्रेतज्वर पिशाचज्वर कृत्रिमज्वर नानादोषज्वर सकल रोग निवारिणी सकल ग्रह छेदिनी शिरशूल अक्षिशूल कुक्षिशूल कर्णशूल नाभिशूल कटिशूल पार्श्वशूल गंडशूल गुल्मशूल अग्नशूल सकलशूलान निर्धूमय निर्धूमय सकल ग्रहान् निवारय निवारय. या पद्धतीने उच्चार तुमचे स्पष्ट असावेत. हा माला मंत्र 11 वेळा म्हणायचा पाण्यात हात बुडवून व त्यापूर्वी एकदा धुमावती कवच वाचायचं. अतिशय प्रभावी प्रखर आहे. कुणीही घरात जर आजारी बाधित व्यक्ती असेल, बाहेरचा त्रास, बाधा, ग्रहदोष, पितृदोष काहीही असेल, त्याला कोणी कोणी काही केलेलं असेल, करणी बाधा असेल किंवा सतत ती व्यक्ती आजारी पडत असेल तर त्यांच्यासाठी हा माला मंत्र तीर्थ किंवा धुमावती तीर्थ असं याला म्हणतात. तर हे जरूर जरूर करून पहा, खूप प्रभावी आहे. ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दोन्हीही आहे. अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त एकदा वाचन करा, 11 वेळा माला मंत्र करावं. हे तीर्थ ज्या व्यक्तीसाठी केलेलं आहे तर त्यासाठी लगेच तुम्ही द्या. तर या पद्धतीने करायचे. अथ धुमावती कवचम एकदा वाचायचं आहे आणि माला मंत्र 11 वेळा. तर ही सेवा आहे, जरूर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.